Bagulboowa.
मला फार भीती वाटते आहे. भेंडी, हे तू बोलतो आहेस? हो, विशालची खूप काळजी वाटते आहे. असेल रे तो ठीक. आपण किती संकटांतून सुखरूप बाहेर आलो आहोत. आता तर गुरुजीही आपल्यासोबत आहेत.
मी आहेच तुमच्यासोबत, पण आजचा दिवस फार महत्त्वाचा आहे. मला सकाळपासून हे जाणवतंय, आज आपल्या जीवनात एक मोठा बदल घडून येणार आहे. पण तो बदल एका मोठ्या दुःखामुळे घडून येणार आहे. आज काहीतरी वाईट घडणार आहे.
गुरुजी, मला काहीच कळत नाही. जोपर्यंत त्या सूर्याला आपण मुक्त करत नाही तोपर्यंत आमचा मित्र आम्हाला परत मिळणार नाही. पण तो सुरा मांत्रिकाला मिळाला तर तो आसूर जिवंत करणार. काहीही झालं तर हार ही आपलीच होणार. मग आपण हे कसं काय करायचं? बोलता बोलता आम्ही पहाटेच आमच्या मूळ शहरात आलो. पण आम्ही आता काही वेळ आराम करणार होतो, म्हणून आम्ही नयनच्या घरी थांबलो. गुरुजीही काही काळ ध्यान साधनेला बसले. तिथे गुहेत पिंजऱ्यात विशाल अजूनही झोपूनच होता. त्याला उभं राहायचीही ताकद नव्हती. मांत्रिकाने त्याच्या चेहऱ्यावर पाय ठेवला आणि म्हणाला,
असं वाटतं तुला आत्ताच संपवून टाकावं, पण जोपर्यंत मला माझा सुरा मिळत नाही तोपर्यंत मी काहीच करू शकत नाही.
हे ऐकताच विशाल मिश्किलपणे हसला. विशालला खरं तर बोलायचीही ताकद नव्हती, पण त्याने त्याच्या चेहऱ्यावरील हावभावाने त्या मांत्रिकाला बरंच काही सांगितलं होतं. हे पाहून मांत्रिकाला त्याचा राग अनावर झाला. त्याने विशालचा नरडा आवळला. त्याला तसंच एका हाताने जमिनीपासून वर उचललं आणि धाडकन भिंतीवर आपटलं. आकाशात अचानकच वीज चमकली. इथे गुरुजींनी झटकन डोळे उघडले. ते साधनेतून अचानकच शुद्धीत आले. ते घामाघूम झाले होते. त्यांचा श्वास वाढला होता. त्यांच्या हृदयाची धडधड आता वाढली होती. गुरुजी, काय झालं? मी गुरुजींना याआधी इतकं घाबरलेलं कधीच पाहिलं नव्हतं. त्यांनी नक्कीच काहीतरी भयानक पाहिलं होतं. संध्याकाळ होत आली तसे आम्ही आमच्या शेवटच्या कामासाठी पूर्ण तयारीने निघालो.
मनात एक अनामिक भीती घर करून होती. डोक्यात अनेक विचार मधमाशांसारखे घोंगावत होते. आम्ही त्या मांत्रिकाचा सामना कसा काय करणार होतो? तिथे गुहेत विशाल रक्ताच्या थारोळ्यात पडला होता. इतका वेळ मांत्रिकाच्या हातचा मार खाऊनही तो कसाबसा जिवंत होता. मांत्रिक त्यावर शेवटचा वार करणार तेवढ्यात मांत्रिकाला जाणवलं. तो जोरजोरात हसू लागला.
येत आहेत, ते येत आहेत तिथे.
तो पिंजऱ्यातून बाहेर आला. त्याने पिंजऱ्याचं दार धाडकन लावलं. विशालची अवस्था पाहता पिंजऱ्याला कडी लावायचीही काही गरज नव्हती. तो त्या हवनकुंडाजवळ आला. तिथे भाताच्या आणि मातीच्या ढिगावर तीन कवट्या तशाच ठेवलेल्या होत्या. डावीकडच्या कवटीतून निळा धूर तर उजवीकडच्या कवटीतून काळा धूर बाहेर पडत होता. त्या अनुक्रमे गुरुजी आणि मांत्रिकाच्या शक्ती होत्या. तसं बघायला गेलं तर गुरुजींप्रमाणे आता मांत्रिकही थोडा कमजोर झाला होता, पण त्याला स्वतःची जराही फिकीर नव्हती. त्याचं लक्ष एकच होतं, आधी त्या असुराला जिवंत करणे आणि मग आम्हाला मारणे. तिथे आमची गाडी स्मशानाच्या गेटजवळ थांबली. आमचं हृदय जोरजोरात धडधडू लागलं. आम्ही आता मांत्रिकाला भेटणार होतो, पण त्याआधी आम्ही गोळा केलेली सर्व माती आम्हाला त्या सूर्यावर ओतायची होती. अचानकच पाऊस सुरू झाला. आम्ही पावसात भिजत होतो. सर्वत्र अंधार पसरला होता. मांत्रिकाचा कुठेच पत्ता नव्हता. तो हुशार होता. आम्ही सूर्यावर माती टाकल्याशिवाय तो काही आमच्या समोर येणार नव्हता. तरीही आम्ही काही वेळ त्याची वाट बघितली आणि शेवटी आणलेली सर्व माती त्या सूर्यावर ओतली. आकाशात पुन्हा एकदा जोरात वीज चमकली. त्याच उजेडात आम्हाला लांबवर कोणीतरी उभं असल्याचं जाणवलं. तो मांत्रिक होता.
तो सुरा घेऊन या गुहेत या.
तो ओरडला. पावसाच्या रिमझिम आवाजातही आम्हाला ते स्पष्ट ऐकू येत होतं. मी गुरुजींकडे पाहिलं. त्यांनी होकारार्थी मान डोलावली. तसा मी खाली वाकून ती माती उखरून तो सुरा बाहेर काढू लागलो. मी थोडीशी माती बाजूला केली. तसा जमिनीतून एक लालसर प्रकाश बाहेर येऊ लागला.
तो प्रकाश नक्कीच त्या सूर्यातून निघत होता. मी पटापट ती माती उखरू लागलो आणि शेवटी तो सुरा माझ्या हाती लागला. तो रक्तासारखा लाल झाला होता. अंधारातही तो चमकत होता. मला त्यातील ताकद स्पष्ट जाणवू लागली. माझ्या डोळ्यांपुढे अंधारी येऊ लागली. माझे डोळे हळुवारपणे बंद होऊ लागले. तेवढ्यात माझ्या खांद्यावर कोणाचा तरी हात पडला आणि मी शुद्धीवर आलो. गुरुजींनी माझ्या खांद्यावर हात ठेवला होता. गुरुजींसोबतच मी आणि नयन त्या गुहेकडे निघालो. गुहेचं तोंड जरी जमिनीवर समोर दिसत असलं तरीही संपूर्ण गुहा जमिनीच्या आत होती. आम्ही पायऱ्या उतरून गुहेत प्रवेश केला. गुहा फार लांबपर्यंत पसरली होती. काही पावलं चालल्यावर आम्हाला ते हवनकुंड दिसलं. तिथे भाताच्या ढिगावर ठेवलेल्या त्या तीन कवट्या, त्यांवर वाहिलेले कुंकू आणि त्यांतून निघणारा धूर पाहून आम्ही क्षणभर तर हादरलोच.
तो सुरा त्या भातात रुतवा.
मांत्रिकाचा आवाज जरी आम्हाला ऐकू येत असला तरी तो नक्की कुठे आहे हे आम्हाला कळत नव्हतं. मी पुढे पाऊल टाकणार तोच गुरुजींनी माझ्या खांद्यावर हात ठेवून मला थांबवले. मी त्यांच्याकडे पाहताच त्यांनी नकारार्थी मान डोलावली. त्यांचा नकार म्हणजे हे काहीतरी नक्कीच भयानक होतं. मला आधी माझ्या मित्राला पाहायचं आहे, मी बोललो. काही वेळ कसलाच आवाज नाही, पण थोड्या वेळाने मला चपलांचा आवाज ऐकू आला आणि क्षणातच काही अंतरावर मांत्रिक उभा राहिला. त्याने विशालला अक्षरशः फरफटत तिथे आणले होते. आम्ही ते दृश्य पाहतच राहिलो. आमच्या डोळ्यांतून चटकन पाणी आलं. माझ्या मित्राची ही काय अवस्था केलीस तू? विशाल रक्ताने माखला होता.
हा बघ, तुझा मित्र अजून जिवंत आहे.
माझं मन ढसाढसा रडत होतं. नयनची ही अवस्था काही वेगळी नव्हती.
तो सुरा त्या भातात रुतवा, मग ह्याला मी मुक्त करतो.
मी विशालकडे पाहिले. त्याला बोलायचीही ताकद उरली नव्हती, पण तो मानेनेच नाही असं म्हणत होता. हातानेच आम्हाला इथून जायचा इशारा करत होता. मी गुरुजींकडे पाहिलं. ते देखील विचारात होते. काही वेळाने ते म्हणाले.
मांत्रिका, लक्षात ठेव, जर त्या पोराला तू काही केलंस तर तुला संपवायलाही मी मागे पुढे पाहणार नाही.
मांत्रिक पुन्हा एकदा जोरजोरात हसू लागला.
मान्य आहे.
तो म्हणाला.
गुरुजींनी मला इशारा केला तसा मी पुढे निघालो. तिथे विशाल धडपडत होता. कदाचित तो मला हे करण्यापासून थांबवू इच्छित होता, पण डोळ्यांत आसवांची बुंद घेऊन मी पुढे निघालो. हे पाहताच विशाल मांत्रिकाच्या पायावर थुंकला. रक्तमिश्रित थुंकी त्याच्या पायावर पडली होती. मांत्रिकाने विशालला मारून टाकावं यासाठी विशालने केलेला हा शेवटचा प्रयत्न होता.
तुझी वेळ अजूनही आलेली नाही.
मांत्रिक विशालकडे रागात बघत म्हणाला. मी त्या भाताच्या ढिगाभोवती पोहोचलो. मी गुरुजींकडे पाहिलं. गुरुजींनी त्यांच्या हातातील काठी जमिनीवर आपटायला सुरुवात केली. ते जितक्या वेळा ती काठी वाजवत होते तितकीच ती प्रकाशमान बनत चालली होती. एक प्रकारे ते त्या काठीला चार्ज करत होते. गुरुजींनी होकार दर्शविताच मी दोन्ही हाताने तो सुरा त्या भातात घुसवला. सगळं वातावरण शांत झालं. आम्ही सगळेच त्या मानवी कवट्यांकडे एकटक पाहू लागलो.
तुझं काम झालं आहे. सोड त्या पोराला.
गुरुजी म्हणाले. मांत्रिक जोर जोरात हसू लागला. त्याने विशालच्या मानेला पकडून उभं केलं. तो कसाबसा जमिनीवर उभा राहिला. तिथे त्या सूर्यातील लाल रंगाचा प्रकाश त्या मधल्या मानवी कवटीत शिरला. तशा त्या तीनही कवट्या जोरजोरात हलू लागल्या. त्यांतून आता अनुक्रमे काळा, लाल आणि निळा धूर बाहेर पडत होता. मांत्रिक जोरजोरात हसत होता. तो जिंकला होता. त्याने विशालचं शिर एका हातात अलगद पकडलं.
सोड त्याला.
दुसऱ्या हाताने त्याने त्याच्या खांद्यावर हलकासा दाब दिला.
मी म्हणतो सोड त्याला.
आणि त्याने ते केलं ज्याचा आम्ही कधी स्वप्नातही विचार केला नव्हता. त्याने विशालचं शिर धडावेगळं केलं. त्याने खेचून विशालचं संपूर्ण डोकं त्याच्या शरीरातून बाहेर खेचून काढलं.
Bagulboowa.
हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करायला विसरू नका. चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी खालील लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा. चॅनल सबस्क्राईब करणे हे संपूर्णतः मोफत आहे, त्यामुळे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत राहील. व्हिडिओसाठी केलेल्या मेहनतीबद्दल तुमच्याकडून फक्त एका लाईकची अपेक्षा आहे. व्हिडिओ आवडला तर कृपया तो तुमच्या मित्रांसोबत शेअर करा.